पुण्यातील गणेशोत्सव जगप्रसिद्ध आहे. या गणेशोत्सवात दगडूशेठ हलवाई गणपतीच्या देखाव्यांचं सर्वांनाच आकर्षण असतं. गणेशोत्सवामध्ये या मंडळाचा भव्यदिव्य आकर्षक देखावा पाहणं म्हणजे देशभरातून येणाऱ्या गणेश भक्तांसाठी मोठी पर्वणीच असते. यावर्षी मंडळाने हिमाचल प्रदेशमधील जटोली शिवमंदिराची प्रतिकृती साकारलेली आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या स्थापनेमागे थोडी भावनिकतेची किनार आहे. तो इतिहास आज आपण आपल्या चॅनलच्या गणपती विशेष या सिरीजमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र वैभव काळे. तुम्ही पाहताय LifeLine. ही गोष्ट आहे अठराशे त्र्याण्णव सालची. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे त्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. तत्कालीन पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजे त्यांची राहावयाची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचे देहावसान झाले. त्या घटनेने ते व त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई या दोघांवरही दुःखाचा डोंगर कोसळला. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर देत सांगितले, आपण काही काळजी करू नका. आपण एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा व त्यांची रोज पूजा करा. ही दोन दैवते आपल्या मुलांप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते, त्याप्रमाणे ही दोन दैवते तुमचे नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्ताची एक संगमरवरी मूर्ती व गणपती बाप्पांची मातीची मूर्ती बनवून घेतली. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती आणि त्यावेळी परिसरातील बाबूराव गोडसे, भाऊसाहेब रंगारी, श्री मोरप्पा शेठ गाडवे उर्फ काका हलवाई, नारायणराव बाजेवाले उर्फ जाधव, नारायणराव भुजबळ, रामराव बुटलेर, गणपतराव विठूजी शिंदे, सरदार परांजपे, शिवरामपंत परांजपे, गोपाळराव रायकर, नारायणराव दरोडे यांच्या सर्व सर्व थरातील लोकांनी या समारंभाला हजेरी लावली होती. सन अठराशे शहाण्णव साली श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीची दुसरी मूर्ती तयार करण्यात आली व तिचा उत्सव होऊ लागला. दरम्यानच्या काळात श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांचं निधन झालं, परंतु त्यांनी सुरू केलेली गणेशोत्सवाची परंपरा या परिसरातील नागरिकांनी व तत्कालीन कार्यकर्त्यांनी पुढे सुरू ठेवली. त्या काळी हा गणपती बाहुलीच्या हौदाचा सार्वजनिक गणपती म्हणून ओळखला जात होता. माधवनाथ महाराजांचे भाकीत खरे ठरले. दगडूशेठ हलवाई यांनी स्थापन केलेल्या दत्त महाराज आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी असते. खऱ्या अर्थाने दगडूशेठ हलवाई आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांचे नाव कायमस्वरूपी लोकांच्या स्मरणात राहील इतका नावलौकिक या दोन्ही देवतांनी मिळवलेला आहे. मंडळी, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या स्थापनेचा थोडक्यात इतिहास आम्ही मांडला आहे. हा इतिहास आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून जरूर कळवा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.